विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती. विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती. विज्ञानाने दिला एक नवा ध्यास. विज्ञानानेच केला संपूर्ण देशाचा विकास. विज्ञानानेच केला संपूर्ण देशाचा विकास. प्रस्तुत ओळींच्या आशेवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, मी सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी नेत्रा कुबेर पाटील आपल्यासमोर माझे विचार मांडते. भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी, भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. स्वातंत्र्यानंतर गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात भारत भारतात विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयात भारताने केलेली प्रगती ही अतिशय अचंबित करणारी आहे. आजचे युग हे विज्ञानाचे युग आहे. विज्ञानाने आपल्या ज जीवनामध्ये खूप मोठी भर घातली आहे. आपले जीवन सुखी, सोपे व सोयीस्कर विज्ञानामुळे झाले. राष्ट्राची प्रगती ही विज्ञानाच्या प्रगतीवरच अवलंबून आहे. राष्ट्राची प्रगती ही विज्ञानाच्या प्रगतीवरच अवलंबून आहे. विज्ञान या शब्दाची मोडीच अशी आहे, we plus ज्ञान, विशेष असे ज्ञान. हा, आणि असे ज्ञान ज्या ज्ञानामध्ये अंधश्रद्धा नाही आहे तर श्रद्धा आहे, ते म्हणजे विज्ञान. अज्ञानाने झाले वाटोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे. आज विज्ञानाने आपल्या जीवनातील सर्व क्षेत्रात प्रवेश केला आहे. विज्ञानामुळे आपण आपले पूर्ण जीवन बदलून गेले आहे. आपण पूर्णपणे विज्ञानावर अवलंबून राहतो. विज्ञान ही मानवाची निर्मिती आहे. ज्ञान हे मानवाला मिळालेले एक वरदान आहे. विज्ञानामुळे अनेक गोष्टी सोप्या झाल्या आहे सोप्या झाल्या आहेत. कृषी क्षेत्रातही विज्ञानाची प्रमुख भूमिका आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याबरोबर विज्ञान असतं. अठ्ठावीस फेब्रुवारी हाच दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवसासाठी निवडण्यात आला, कारण डॉक्टर सी व्ही रामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला त्यांचा शोध निबंध नेचर या मासिक प्रसिद्धीसाठी पाठवला होता. त्याचा शोध म्हणजे रामन इफेक्ट, यालाच एकोणीसशे तीस या वर्षात नोबेल पारितोषिक मिळाले. म्हणून हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. जुन्यातून बोध आणि नव्याचा शोध. जुन्यातून बोध आणि नव्याचा शोध यातील बिटवीन the line जे आहे ना, ते म्हणजे विज्ञान.
एक बरेच जण विचारतात की माणसाचा आणि विज्ञानाचा काय संबंध? तर माणूस जेव्हा जन्माला येतो त्याने घेतलेला पहिला श्वास ऑक्सिजनचा असतो आणि माणूस जेव्हा मरतो त्याला जेव्हा अग्निदान दिलं जातं त्यातून शिल्लक राहिलेली जी राख असते ती सुद्धा कार्बनची असते, ती सुद्धा कार्बनची असते. एकीकडे आपल्या आयुष्यामध्ये विज्ञानाचे काही फायदे आहेत तर दुसरीकडे विज्ञानाचे तोटे आहेत. बस. लाकडापासून वस्तू बनवतात. दोन दगडं एकमेकांवर घासली की अग्नी तयार होते. एक एक एका गावाहून दुसऱ्या गावी जायला जी गाडी वापरते ती सुद्धा विज्ञान आहे. मी बोलतोय हे सुद्धा विज्ञान आहे आणि तुम्ही ऐकताय हे सुद्धा विज्ञान आहे. मला जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटेल, या मानवांनो या रे या, या मानवांनो या रे या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या. मानवतेचा जन्म तुमचा, मानवतेचा जन्म तुमचा, विकासाच्या शिखर शिखरावर घेऊन जा, विकासाच्या शिखरावर घेऊन जा. विज्ञान हे विज्ञान से है बना ब्रह्मांड सारा, विज्ञान से है बना ब्रह्मांड सारा, विज्ञान से है जीवन हमारा, विज्ञान से है जीवन हमारा. इंसान अपने ज्ञान से, इंसान अपने ज्ञान से अज्ञान को समझाता जाता, अज्ञान को समझता जाता, इसका प्रयोग कर जीवन सरल बनाता, इसका प्रयोग कर जीवन सरल बनाता. एवढं बोलून मी माझ्या विचारमंचाची रजा घेते. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.